काय म्हणताय, तुम्हालाही अशाच प्रकारे सुपर साॉफ्ट आणि क्रीमी आईस्क्रीम बनवायचं आहे? अहो मग टेन्शन कशाला घेता, तुमच्यासाठीच तर मी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आता मँगोचा सीझनही चालू आहे म्हणून म्हटलं तुम्हाला मॅंगो आईस्क्रीम दाखवावं. तुम्ही ते बघू शकतात किती छान असं टेक्स्चर ह्या मँगोचं आलेलं आहे, त्याचप्रमाणे तितकंच टेस्टीही ते बनतं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. इथे मी थोडंसं दूध एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, त्यात मी 1.5 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लोअर टाकून घेतलं आहे आणि 1.5 टेबलस्पून आपल्याला GMS powder टाकून घ्यायची आहे. यातच मी आता 1/4 टीस्पून एवढी CMC powder टाकून घेणार आहे. GMS आणि CMC पावडरने या ज्या आईस्क्रीमला आहे त्याला छान असं टेक्स्चर येतं, चांगलं व्हॉल्यूम येतं. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा लिटर जे दूध घेतलेलं होतं ते पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. याला आपल्याला एक 10 मिनिटांसाठी गरम करून घ्यायचं आहे आणि दूध गरम झालं की त्यात आपल्याला 5 ते 6 टेबलस्पून एवढी साखर टाकून घ्यायची आहे आणि हे छान असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दूध बॉईल होण्यास सुरुवात झाली की त्यात आपण जे बाउलमध्ये GMS आणि CMC पावडरचं मिक्सचर केलेलं आहे ते हळूहळू आपल्याला ह्या दुधामध्ये ॲड करून घ्यायचे आणि हे दूध आपल्याला घट्ट होईपर्यंत आटून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला एखाद्या चमच्याच्या साहाय्याने ढवळत 10 मिनिटांसाठी घट्ट होऊ द्यायचं आहे. खूप छान असं हे आईस्क्रीम बनतं. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, मार्केटचं आईस्क्रीम तुम्ही विसरूनच जाल. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझा चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर आता इथे बघा, मी अशा पद्धतीने तुम्हाला चेक करून दाखवत आहे की हे आपलं मिक्सचर रेडी झालं आहे की नाही. ते आता आपल्याला एका अशा पद्धतीच्या एखाद्या डब्यामध्ये प्लास्टिकच्या भरून घ्यायचे आणि ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. इथे मी 1 कप व्हिपिंग क्रीम घेतलेली आणि ती सॉफ्ट पीक येईपर्यंत आपण अशा पद्धतीने फेटून घेतलेली आहे. आता यातच आपण जे दुधाचं मिक्सचर केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि ते छान असं आपल्याला एक 5 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. हा जो आहे तो बेस आहे आईस्क्रीमचा, यातनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम्स बनवू शकतात. आता हे फेटून घेतल्यानंतर यात मी मँगोचा पल्प टाकून घेणार आहे. इथे मी एक मँगो घेतलेला आहे, तो छान असा क्रश करून आपल्याला यात टाकून घ्यायचा आणि एक 5 मिनिटांसाठी आपल्याला छान असं हे बीटरने बीट करून घ्यायचं आहे. मस्त असा आंब्याचा सुगंध येत आहे आणि छान कलरही त्याला आलेला आहे. थोडासा येलो कलरही टाकून घ्यायचा आहे आणि फेटून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं आपलं हे आईस्क्रीम इथे बनवून तयार आहे. ते आपल्याला आता ओव्हरनाईट सेट करायला ठेवून द्यायचं आहे. इथे मी मँगो अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे आणि यात आपण जो बेस बनवलेला आहे तो भरून घ्यायचा आहे आणि पुन्हा ते बंद करून आपल्याला डीप फ्रीज करायचं आहे एक दिवसासाठी. हेही आईस्क्रीम खूप छान बनतं, तुम्ही ट्राय करून बघा. आता यात मी काही मँगोचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले ते टाकून घेणार आहे आणि ओव्हरनाईट आपल्याला हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून द्यायचे. घरच्या घरी खूप छान असं हे आईस्क्रीम बनतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघाल, याची मला 100% गॅरंटी आहे. बघा, अशा पद्धतीने आता हे मी आईस्क्रीम काढून घेत आहे. किती सॉफ्ट असं टेक्स्चर त्याचं आलेलं आहे आणि त्याचा वासही आंब्याचा इतका छान येत आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास चॅनललाही सबस्क्राईब.